शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे येथील जमिनीचा लिलाव पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने पोलीस बंदोबस्तात सुरू केला होता. मात्र ग्रामस्थांच्या विरोधामुळे लिलावासाठी बोली न झाल्याने अखेर लिलाव रद्द करण्यात आला आहे.
आज धोपेश्वर देवस्थान जमिनीचा अ, काही गटांचा लिलाव आज लावला होता. त्या अ, ती प्रक्रिया करण्यासाठी आम्हाला आज देवस्थान समितीचे अधिकारी आणि कर्मचारी इथं हजर झालो. परंतु आज रोजी प्रत्यक्ष ठिकाणी आज लिलावात अ, कोणी भाग घेतल्याने आजची लिलाव लिलाव प्रक्रिया तहकूब करण्यात आली.
कासार्डे गावातील डोंगर कपारीत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीची जमीन आहे. गट नंबर दोनशे एकोणपन्नास ते दोनशे एकोणसाठमध्ये धनगरवाड्यावरील शेतकरी येथे अनेक वर्षांपासून वास्तव्य करीत आहेत. शासनानेही मूलभूत सुविधा या ठिकाणी दिल्या आहेत. असे असताना देवस्थान समितीने येथील जमिनीच्या लिलावाच्या हालचाली सुरू केल्या होत्या. विरोध लक्षात घेता आज पोलीस बंदोबस्तात लिलाव करण्याचा प्रयत्न झाला. मात्र शेतकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे हा लिलाव तुर्तास थांबला आहे.
त्या अखंड गावाला देव धोपेश्वर हे नाव लागलेलं आहे सातबाऱ्यावर. ते लागल्यानंतर याची सातत्यानं आदरणीय आमदार विनय कोरे साहेबांनी महसूल मंत्र्यापर्यंत मागणी केली होती की हे नाव कमी करून मिळावं, परंतु तसा शासनाचा आदेश न झाल्यामुळं त्याचा जो जाहीर निलाव करण्यात येतोय त्याला आमच्या या ग्रामस्थांच्या वतीनं विरोध आहे. आणि अन्यथा ही जर या लोकांच्या गावांचा जर जमिनीचा निलाव झाला तर उपजीविकेसाठी या लोकांना साधन काही नाही. साधं जनावरं बाळगणंसुद्धा अवघड होऊन जाईल. आणि मग इथला धनगर समाज असेल, खाली गवळी समाज असेल, इतर बहुजन समाजाचे जे सर्व इथले नागरिक आहेत त्यांच्यासाठी हा देव धोपेश्वर जरी जमिनीवर उतार्यावरती नोंद असली तरी इतर हक्कात त्यांचं नाव लागलं पाहिजे आणि त्यांना कर्ज मिळालं पाहिजे, शेतीत कसून खायला मिळालं पाहिजे. ही भूमिका या शेतकऱ्यांची आहे.
जे काय आता पॅटर्न इथं राबवले जात आहेत आणि मग कोणतरी बाहेरचा माणूस येतोय आणि ह्या लिलावाला लिलावाची बोली बोलून दाखवतोय, अशा या सगळ्या गेंड्याच्या कातडीच्या का अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या वागण्याला आमचा तीव्र विरोध आहे. मी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या तालुक्यातल्या सगळ्या ज्येष्ठ सगळ्या नेत्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या संबंधित गावाच्या लोकांच्या पाठीमागं असणार आणि वेळेप्रसंगी आम्ही जे ते करायला लागेल त्या पद्धतीनं आंदोलन करणार, रस्त्यावर उतरायचा प्रयत्न करणार.
तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना लिलाव रद्द करण्यासाठी निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांच्या भूमिकेला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला आहे. यावेळी धैर्यशील टिवले, प्रल्हाद सावंत, रोहित जांभळे, सीताराम झोरे, सुनील पाटील, सचिन जंगम आदींसह शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.